मी त्यांच्या पाठीमागे उभा आहे.
उपस्थित सर्व मावळ्यांना विनंती आहे.
गरजवंत मराठ्यांचा लढा.
दादांचं आगमन या ठिकाणी होत आहे.
छत्रपती शिवाजी महाराज 18 पगड जातींना एकत्र घेऊन स्वराज्य निर्माण
दादांचं आगमन 10 ते 15 मिनिटामध्ये या ठिकाणी होणार आहे.
संघर्ष योद्धा
कृपा करून सर्व मावळ्यांना या ठिकाणी विनंती करतोय.
सोबत घेऊन लढत आहेत, त्यामुळे आमच्या
या ठिकाणी जमलेल्या सर्व मावळ्यांना विनंती आहे.
पाठिंबा आहे, कारण की सर्व समाज अतिशय
दादांचं आगमन अवघ्या 15 ते 20 मिनिटामध्ये स्टेजवरती होणार आहे.
आष्टी तालुक्यातील सांगवी पाटील
कृपा करून थोडस सहकार्य करा.
तोपर्यंत
अनेक अशी गर्दी या मुंबईमध्ये जमलेली आहे.
अशा प्रकारे समाज बघत आहात.
आपल्या सर्वांना विनंती आहे, आपण सर्वांनी थोडस शांततेने सहकार्य करा. दादांचं आगमन 10 ते 15 मिनिटामध्ये होणार आहे.
शिवाजी महाराज
आपल्या सर्वांना विनंती आहे.
लढेंगे, जीतेंगे.
आपण सर्वांनी या ठिकाणी राजे छत्रपतींच्या, शिवाजी महाराजांच्या पवित्र मातीमध्ये जमले आहे. राजांचा जन्म या भूमीमध्ये.